शासनाविरोधात प्रचलित आंदोलनाच्या मागणीसाठी विना अनुदानित शाळा कृती समितीचे सोलापूर येथे धरणे आंदोलन. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने जिल्ह्यातील समविचारी संघटनांना सोबत घेऊन सोलापूर जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर विना अनुदानित शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. सदर मोर्चाचे आयोजन खंडेराव जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी पुणे शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार भगवान आप्पा साळुंके, महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे विभागीय अध्यक्ष अमरसिंह खांडेकर, वंचित बहुजन शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब डोळसे, प्रोटॉन शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुधीर कांबळे, शिक्षक भरती जिल्हाध्यक्ष सुजित कुमार काटमोरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय व अल्पसंख्याक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष गायकवाड, महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शाळा कृती समितीचे जिल्हाध्यक्ष श्रीधर सगेल, स्वाभिमानी शिक्षक व कर्मचारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष बापूसाहेब अडसूळ, संभाजी ब्रिगेड शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष विशाल दारफळे, घोषित शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष बमेश पाटील, महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शिक्षक माध्यमिक शाळा कृती समितीचे नादिल शेख, महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटनेचे मारुती खरात यांच्यासह जिल्ह्यातील सर्व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होते. सदर आंदोलनाचे नियोजन सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष संग्राम कांबळे, अध्यक्ष राजशेखर ममाने व सचिव शीतलकुमार पाटील यांनी केले होते.
आज सव्वीस जुलै या दिवशी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक हे सगळे एकत्र मिळून माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन दिलं. शासनानं बारा जुलैला अनुदान देण्याबाबत घोषणा केली की तुम्हाला वाढीव टप्पा देण्यात येईल आणि जून दोन हजार चोवीसपासून, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन कोणत्याही प्रकारचं झालं नाही. त्यांनी वास्तविक पाहता लगेच त्याचा जी आर काढणं आवश्यक होतं, परंतु घोषणा केली परंतु जी आर कोणत्याही परिस्थितीत निघालेलं नाही. त्यामुळं वाढीव टप्प्याचा जी आर निघावा आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा आदेश आहे तो आदेश रद्द झाला पाहिजे. याचं कारण जर तो आदेश जर चालूच राहिला किंवा लागू केला तर महाराष्ट्रातील पंच्याहत्तर टक्के मराठी शाळा बंद पडणार आहे. आणि हे शासनाचं धोरण आहे की मराठी शाळा बंद पाडा आणि इंग्रजी माध्यमात शाळा वाढवा. मराठी शाळा महाराष्ट्रात टिकल्या पाहिजेत, मराठी शिक्षक टिकला पाहिजे आणि आहे त्या शिक्षकांना पोटभर अन्न मिळालं पाहिजे, म्हणजे आमचा हक्काचा पगार मिळाला पाहिजे. त्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की वाढीव टप्प्याचा आदेश लवकरात लवकर काढावा आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन आदेश रद्द करावा, अन्यथा पुढील काळामध्ये यापेक्षाही उग्र आंदोलन केलं जाईल, याची नोंद घ्यावी.